सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमधील भाजीपाला व्यापारी गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
श्री सिद्धेश्वर टर्मिनल अडत व्यापारी गणेशोत्सव मंडळ भाजीपाला विभाग येथील श्रींची पूजा माजी आमदार दिलीप माने, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक केदारनाथ उंबरजे, श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माजी सभापती इंदुमती अलगोंडा पाटील, माजी महापौर शोभा बनशेट्टी, प्रभारी सचिव दत्तात्रय सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आली.
मुकुट शोभतो भरा ऋणजणते नो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव.
या प्रसंगी सर्व गणेश भक्तांसाठी ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्याचं उद्घाटन माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की आपल्या मार्केट यार्डाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रासह भारतात अग्रेसर आहे. ते आपण सर्वजण इथं एकजुटीनं काम करतो म्हणून आहे. मार्केट यार्डातील सर्व अडते व्यापारी, शेतकरी, माथाडी कामगार जे मार्केट यार्डाशी निगडीत आहेत अशा सर्वांचं जीवन सुखाचं आणि चांगलं जावो, मार्केट यार्डाची दिवसेंदिवस अशीच प्रगती होत राहो, हीच गणरायाच्या चरणी त्यांनी प्रार्थना केली आणि सर्वांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
तीन ठिकाणी गणेशोत्सवाची मिरची तिन्ही ठिकाणी आहे, पण कार्यक्रम या एकाच ठिकाणी केले जातात. हा हिरेमठ इथं अध्यक्ष आहेत आणि त्यांचे मार्गदर्शक म्हणून आमचे ज्येष्ठ मार्केट कमिटीचे सोलापूरचे ज्येष्ठ नेते आमचे मित्र उंबरजे साहेब आहेत. दरवर्षी आपल्याला वेगवेगळ्या कार्यक्रमाचं ह्या माध्यमातून नियोजन केलं जातं. प्रत्येकाने आपलं आपलं मनोगत व्यक्त केले. पाऊस जास्त झाला, त्यामुळं शेतकऱ्याचे भाव पडू नये एवढी काळजी घ्या.
यावेळी सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन अडत व्यापारी नेताजी पांढरे यांनी केलं. याप्रसंगी मार्केट यार्डातील अडत व्यापारी रेवणसिद्ध आवजे, केदार बिराजदार, शांतू बनसगोळे, रियाज बागवान, सुहास जाधव, संभाजी भोसले, मारुती बिराजदार, नेताजी पांढरे, महेश ठेसे, विरेश गाडेकर, सचिन हिरेमठ, प्रकाश यारगले, अमोल बिराजदार, सुनील धुळे, निलेश धाईगोंडे, योगेश दुलंगे यांच्यासह मार्केट यार्डातील अडते व्यापारी, शेतकरी आणि माथाडी कामगार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.